गुढीपाडवा स्पेशल आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण गुढीपाडव्यासाठी लागणारे साखरेचा हार आणि कडं बनवणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने व एक वाटी साखरेमध्ये. हे मी बनवण्या हे हार बनवण्यासाठी मी इथे आप्पेपात्र वापरणार आहे. तुमच्याकडे मोठ्या साईजचं आप्पेपात्र असेल ना तरी देखील चालेल. मी इथे छोटं आप्पेपात्र घेतले, त्याला सुरुवातीला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. इथे मी साजूक तूप लावलेलं आहे, त्याने काय होईल, वास वास छान येईल आणि आपण जो हार साखरेचा बनवणार आहोत ना तो ह्या आप्पेपात्राला चिटकणार नाही व आपल्याला कोणताही वेगळा खर्च न करता असे सुंदर हार बनवता येईल. तूप छान लावून झालेलं आहे. एक्स्ट्राचं तूप आपण एका वाटीत वेगळीकडे काढून घेऊया. इथे मी साधा जो पक्का दोरा असतो तो यूज केलेला आहे. तो आता आपण या आप्पेपात्रामध्ये सुरुवातीला सेट करून घ्यायचा, जेणेकरून आपण नंतर जेव्हा साखरेचं मिश्रण छान मस्त बनवून घेणार आहोत ना ते अगदी आपण यामध्ये पटकन टाकलं जाणार आहे. म्हणून आपण हे काम सुरुवातीला आधी करून घ्यायचं, कारण साखरेचा पाक बनल्यानंतर मिश्रण अगदी एक दोन मिनिटातच खूप पटकन थंड होतं आणि त्याला एक स्थायी रूप त प्राप्त होतं. म्हणून मग काय होईल, त्याचं आपल्याला ज्या हव्या तशा वाट आकाराच्या ज्या साखरेच्या हारासाठी लागणारं जेही आपण हे दोरा वगैरे लावतो ना तो बनवता येणार नाही. तर आपण सुरुवातीची तयारी करून घेतलेली आहे. आता आपण एक कढई घेऊया. तिथे कढईमध्ये मी एक वाटी साखर घातली आणि अगदी एक दोन चमचे पोहे खाण्याचे छोटे चमचे पाणी घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता खालची साखर कोरडीच होती. गॅसवर आता आपण ही कढई ठेवून घेऊया. मंद गॅसवर आपल्याला आता हा साखरेचा किंवा मध्यम गॅसवरही तुम्ही केलं तरी चालेल, साखरेचा आपल्याला छान असा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक म्हणजे काय, साखर पूर्ण विरघळली की आपण म्हणतो ना एक तारी पाक किंवा दोन तारी पाक, यामध्ये वेगळं काही करायचं नाही. आपल्याला पूर्ण घट्ट रूप आपल्याला या पाका साखरेच्या या मिश्रणाला द्यायचं आहे. साखर विरघळली की आपण एका डिशमध्ये पाणी घेऊन घेऊया आणि पाणी घेतलं की आपण एक एक दोन थेंब आपण या मिश्रणाचे त्या पाण्यात टाकूया. जर मिश्रण जर समजा त्याची गोळी जर झाली ना पटकन लगेच आपण जेव्हा बोटाने मस्त मिक्स करू त्यानंतर, तर समजून घ्यायचं आपलं एकदम परफेक्ट हे प्रमाण झालेलं आहे. तर अजून याला ओळखण्याची दुसरी प काय पद्धत आहे तुम्ही बघू शकता. सुरुवातीला जोपर्यंत साखरेमध्ये पाण्याचा अंश असतो ना खूप जास्त बुडबुडे वरती येत असतात, परंतु पाण्याचा अंश कमी झाला की बुडबुडे मंद होतात, खूप हळूहळू वरती येतात. समजून घ्यायचं, लगेच गॅस बंद करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आता मी तुम्हाला हेच दाखवणार आहे पुढे पाण्यामध्ये की बोटाने आपण जेव्हा साखरेचे एक दोन थेंब त्यामध्ये टाकलेले आहेत ना तर ते अगदी सहज त्याची गोळी बनली जाते आहे. तर आपला साखरेचा पाक परफेक्ट बनलेला आहे. यामध्ये मी छान असा रंग देणार आहे. तुम्ही हवा तर पिवळा किंवा सफेद ठेवायचा तर सफेदही ठेवू शकता किंवा पिवळा देऊ शकता, ऑरेंज देऊ शकता, रेड देऊ शकता, पिंक देऊ शकता. तर मी इथे खाण्याचा जो फूड कलर आहे ना तर तो मी इथे लाल वापरलेला आहे. तर आता आपण यामध्ये तो फूड कलर घालून घेणार आहोत या मिश्रणामध्ये. म्हणजे काय होईल, की मिश्रण पूर्ण छान मस्त एक छान अशा वेगळ्या रंगाचं सुंदर असं बनलं जाणार आहे. अगदी चिमूटभरच मी इथे फूड कलर वापरलेला आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे, त्यानंतरच फूड कलर वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी काही मिनिटातच हा पाक म म्हणजे तयार झाल्यानंतर पूर्ण लगेच थंड झाल्यानंतर पूर्ण घट्ट व्हायला सुरुवात होते. आपण आता ते आधी काम केलेलं होतं आप्पे पात्रामध्ये दोरा लावून ठेवण्याचं, तर ते घेऊया आणि चमच्याने तुम्ही जेवढ्या आकाराच्या तुम्हाला हे छान साखरेचा हार बनवायचा आहे ना, तर तेवढ्या आकाराचं मिश्रण त्या आप्पे पात्राच्या भांड्यात टाकून घ्यायचं आणि मस्तपैकी आपला हा साखरेचा हार अगदी पाच ते दहा मिनिटातच बनणार आहे. हे मिश्रण आपण आप्पे पात्रामध्ये टाकल्यानंतर कुठेही ठेवायचं नाही आहे, त्याच जागेवर मस्त झाकून न ठेवता असंच ठेवून द्यायचं. एखादी चाळण वरतून ठेवली तरी देखील चालेल. अगदी पाच किंवा दहाच मिनिटामध्ये या ज्या साखरेच्या इतक्या सुंदर वाट्यात बनल्या जातात ना की म्हणजे खूप कमी वेळेमध्ये. तर तुम्ही हा हार नक्की घरी बनवून बघा. बाजारातून आपण काय करतो, विकत हार आणतो. तुम्ही बघू शकता अगदी पाच ते दहा मिनिटातच खूप सुंदर अशा ह्या वाट्या छान तयार झालेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण आप्पे पात्राला खालून तूप लावलेलं होतं ना, त्यामुळे अजिबात ह्या वाट्या चिकटलेल्या नाही. तुम्ही बघू शकता अगदी आरामात निघालेल्या आहेत. तर छान आपला हा साखरेचा हार गुढीपाडव्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील तुमच्या घरी या पद्धतीने साखरेचा हार बनवू शकता. अशा पद्धतीने आपला साखरेचा हार खूप सुंदर असा पाडवा स्पेशल या व्हिडिओमध्ये छान तयार झालेला आहे. सोबतच मी इथे कडं देखील बनवलेला आहे. आम्ही लहान होतो त्यावेळी हे कडं मुलांना घातलं जायचं घरामध्ये आणि हा हार आम्ही मुली घालायचो. तर ही एक गोड आठवण माझी गुढीपाडव्याची मी तुमच्या सोबत शेअर केलेली आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.